लोकसत्ता हा पेपर मी नियमित वाचते. त्यामध्ये विविध देश विदेशातली यातील घडामोडी समजतात. तसेच राजकीय, शैक्षणिक, राजकीय, शैक्षणिक, आरोग्यविषयक माहिती मिळते. राजकीय धोरणे, सरकारने अवलंबलेली नवीन योजना, सुविधा याबद्दल माहिती मिळते. तसेच MPSC, UPSC याबद्दल माहिती मिळते. लोकसत्तेतील अग्रलेख अजूनही खूप प्रसिद्ध आहेत. लोकसत्तेमध्ये अनेक प्रकारची माहिती मिळते. देश विदेशातली चालू घडामोडी याबद्दल माहिती मिळते. विविध जाहिराती, नोकरीबद्दल अनेक संधी याबद्दल माहिती मिळते. विद्यालयात नियमित लोकसत्ता हा पेपर वाचला जातो सकाळी.
कंटिन्यू.
तसेच ग्रंथसंपदा, अनेक अनेक ग्रंथाविषयी माहिती मिळते, क्रीडांविषयी माहिती मिळते. विविध खेळ, त्यामध्ये उत्तीर्ण झालेले खेळाडू याबद्दल माहिती मिळते.
कंटिन्यू.
यामुळे आम्हाला नियमित पेपर वाचनाची सवय लागली आहे. त्यामुळे आम्ही सुट्टीतही पेपर वाचतो.